नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलेला आहे. न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आलेली आहे. एस आय टी आता वाल्मिक कराडचा ताबा घेणार आहे. वाल्मिक कराडवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अंतर्गत मोक्का असा गंभीर आरोप ठेवण्यात आलेले असून न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलेला आहे. विशेष तपास पथक एस आय टी या प्रकरणाचा ताबा घेऊन सखोल चौकशी करणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मोठी अपडेट सुरू पुढे आलेली आहे. सगळ्यात मोठी बातमी पुढे आलेली आहे. वाल्मिक कराडवर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा कट रचल्याचा आरोप करण्यात आला आहे. तसेच त्याच्यावर मोक्काही लावण्यात आलेला आहे. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला आज न्यायालयात हजर करण्यात आलेलं होतं. यावेळी केज सत्र न्यायालयात त्याच्या कोठडीवर सुनावणी झाली. या सुनावणीत सी आय डीने पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी केली होती, मात्र न्यायालयाने त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली आहे. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून त्याच्यावर मोक्का लावण्यात आलेला आहे. त्याचा ताबा एस आय टी घेण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. आज झालेल्या सुनावणीवेळी सरकारी वकील आणि आरोपीच्या वकिलांचा युक्तिवाद झाला. आम्हाला वाल्मिक कराडच्या हत्येत सहभाग तपासायचा आहे, त्यामुळे त्याची दहा दिवसाची सी आय डी कोठडी द्यावी. वाल्मिक कराड याचे तपास अधिकारी व्हॉइस सॅम्पल घेतल्यात, देशाबाहेर आणि देशात मालमत्ता जमवली आहे का याचा तपास करायचा आहे. ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यात तपास करायचा आहे, त्यामुळे दहा दिवसांची कोठडी द्यावी. यात सहभाग आहे की नाही, हत्येमध्ये सहभाग आहे की नाही याचा देखील तपास करायचा आहे, अशी मागणी सरकारी वकिलांनी केलेली होती. यावर आरोपींचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी युक्तिवाद केला. सी आय डी कोठडी न देता न्यायालयीन कोठडी द्यावी. सगळा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. संपत्तीची माहिती घेण्यासाठी पोलीस कोठडी का? पंधरा दिवसात यांनी काय तपासलं? घुले कराड दोन्ही कोठडीत असताना समोरासमोर चौकशी का केली नाही असा सवाल न्यायालयात उपस्थित करण्यात आला. यावेळी न्यायालयाने सरकारी वकिलांची मागणी फेटाळून लावली. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी ही मंजूर झालेली आहे. या संदर्भात कराडच्या वकिलांनी सुनावणीनंतर माध्यमांशी संवाद साधला. वाल्मिक कराडचा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सहभाग नाही असं आम्ही न्यायालयात सांगितलं. आज खंडणी प्रकरणात सुनावणी झाली. पोलीस कोठडीची मागणी न्यायालयाने फेटाळली. खंडणी प्रकरणात जामिनासाठी अर्ज केला असल्याचं त्यावेळेस सांगण्यात आलेलं आहे, असं ते पुढे म्हणालेले आहेत.